नमस्कार मंडळी, तर आज आपण ना सगळ्यांनाच आवडेल असा, विशेष म्हणजे लहान मुलांच्या आवडीचा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. आरोग्याच्या दृष्टीने हा पदार्थ खूपच फायदेशीर आहे. विशेष म्हणजे मधुमेह असणाऱ्यांनी हा ज्वारीचा पदार्थ नेहमीच खायला हवा. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी ज्वारीचं पीठ. आता पिठाचं प्रमाण वगैरे असं काही नाही, तुम्हाला हवं तेवढं पीठ इथे तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात अगोदर आपण हे पीठ ताटामध्ये ओतून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता हे मीठ आपल्याला पिठामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला चांगलं मिसळून घेऊया. मीठ पिठामध्ये चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं गरम पाणी घालायचंय आणि आपण भाकरीला पीठ मळतो ना, अगदी त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. तर हे ज्वारीचं पीठ असतं ना, थोडंसं रखरखीत असतं. गरम पाणी घातल्यामुळे पिठाला छान अशी चिकनाई येते, म्हणून गरम पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचंय. तर अगदी भाकरीच्या पिठाप्रमाणे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. आपण आता हे सोऱ्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी इथं मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही मोठ्या शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, आता पीठ आपण यामध्ये भरून घेऊया. तर पीठ आपल्याला अगदी दाबून भरायचंय. हे बघा, अशा पद्धतीने आपण आता याची शेवई पाडून घेऊया. तर आज आपण शेवई ताटामध्ये पाडून घेतोय. त्यासाठी इथं मी स्टीलचं ताट घेतलेलं आहे आणि ताटाला अगोदरच तेल लावून घेतलंय. आपण आता यामध्ये शेवई पाडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला शेवई यामध्ये पाडून घ्यायची आहे. तर इथे आपली शेवई पाडून झाल्यानंतर ही शेवई आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी एक ग्लास पाणी घालतीये. त्यानंतर अशा पद्धतीची रिंग यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि पाण्याला मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे. तर इथं आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी शेवईचं ताट ठेवून घेतेय.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शेवई दहा ते बारा मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेवया छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या शेवया पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या शेवया पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता यामधली एक एक शेवई छान अशी मोकळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने शेवई आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक एक शेवई मी छान अशी मोकळी करून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता याला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक चमचाभर तेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आपण चांगला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घेऊया. लसूण आपला चांगला परतत आला की यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा घातलेला कांदा आपण एक मिनिटभर चांगला परतून घेऊया. कांदा आपला चांगला परतत आला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेलं गाजर घालायचंय. त्याचबरोबर एक वाटी बारीक चिरलेला कोबी यामध्ये घालायचा आहे. एक बारीक चिरलेली शिमला मिरची यामध्ये घालूया. आता ह्या घातलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरती एक ते दोन मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या. तर इथे ना मी हाय फ्लेमवरती ह्या भाज्या एक ते दोन मिनिटं चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मॅगी मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठही घालूया. आता हे घातलेले मसाले आपल्याला भाज्यांमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे.
आपले सगळे मसाले भाज्यांमध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालूया वाफवलेली शेवई. त्यानंतर हाय फ्लेमवरती आपल्याला ही शेवई भाज्यांबरोबर दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. शेवई आपल्याला अगदी हलक्या हाताने परतून घ्यायची आहे. तर इथे आपली ही शेवई दोन ते तीन मिनिटं चांगली परतून झालेली आहे. तर आपले हे पौष्टिक ज्वारीच्या पिठाचे नूडल्स बनवून तयार झालेले आहेत. खाताना मुलांना कळणार देखील नाही की आपण हे ज्वारीच्या पिठापासून तयार केलेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे नूडल्स काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.